या सर्वधर्म समता विकास मंडळ आयोजित कार्यक्रमास गणेशोत्सवाच्या उपस्थित असलेले कार्यक्रमाचे प्रमुख आणि आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो, मी आणि स्नेहाताई, की ज्यांनी पंचवीस वर्षापूर्वी भगवद्गीतेवर पीएचडी घेतली आहे ताई, आणि त्यांना राष्ट्रपती महामहिम राष्ट्रपती भवनात त्यांना राहायची संधी मिळाली. राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्याबरोबर राहण्याची संधी मिळाली आहे. त्यांच्याशी बोलायचं अशा धर्मगुरुवंत धर्मगुरू बरोबर आम्हाला व्यासपीठावर बसायला मिळतं. आम्ही खरोखर भाग्यवान आहोत. असे आपले धर्मगुरू आपल्या बाहुबलीतलेच कोरिया साहेब, ज्यांचा अतिशय फायर ब्रँड आमच्या नेत्या, विधानसभेत विधानसभा बाहेरही रात्री अडीच असो, दोन असो, तीन असो, सकाळी पाच असो, काल सकाळी पाच वाजेपर्यंत आम्ही एकत्र होतो. अशा धडाडीच्या आमच्या आमदार स्नेहाताई, या परिसरात उपस्थित असलेले सर्व माझे समाज बांधव, आणि दादा निमंत्रण द्यायला दोन वेळा आले. दादा सांगितलं तुम्ही फोन करायचा बस, यायलाच नको, आमचे बाबू शेठ वगैरे ते सगळे परिचयातले लोक आहेत तुम्ही असं. आणि मी तुमच्यातला एक आहे आणि तुमच्यासारख्या अनेक लोकांनी, ताईंनी सांगितलं की आज प्रार्थना करायची, पण अनेक लोकांच्या मनात हे होतं आणि आपल्या निवडणुकीमध्ये अनेक लोकांनी अशा प्रार्थना केली, प्रार्थनामय शुभेच्छा दिल्या, त्यामुळेच आम्ही जनतेचे आमदार झालो आहोत. आम्ही तुमचे आमदार आहोत, आम्ही नाही आमदार झालो, आम्ही तुम्ही आम्हाला आमदार केलाय आणि मोठ्या विश्वासाने आमदार केलाय की हे दोघं निवडून आल्यानंतर या वसईसाठी काहीतरी चांगलं करतील आणि त्यासाठी आम्हाला अधिक बळ येण्यासाठी तुमच्यासारख्या शुभेच्छा निश्चितपणे आवश्यक आहेत. फादर, तुमचं मार्गदर्शनही आम्हाला आवश्यक आहे, सिनियर लोकांचंही मार्गदर्शन आवश्यक आहे, जे निश्चितपणे आम्हाला मिळत राहील. आम्ही भाग्यवान की बिशप साहेबांचंही प्रेम आमच्या दोघांवर खूप आहे, पण माझ्या खूप चांगले परिचयातल्या आहेत. बिशप साहेबांकडे काही अडलं नडलं तर मी त्यांच्याकडे जातो, त्यांच्याशी बोलतो, त्यांच्याशी संवाद करतो, त्यामुळे त्यांचंही प्रेम आमच्यावरती खूप आहे. इथे निर्मळ या पवित्र ठिकाणी आपण इथे दोन्ही देवळं आहेत. ताईंनी उल्लेख केला की वसई तालुका एकमेव तालुका देवळा चाललो हंगात आहे, दोघे आपण हंगात देवळा चाललो, तुम्ही देवळा चाललो. देव जरी एक आले तरी आपण देव जरी दोन एका अलग अलग तहे अलग आहात, पण आपण एक आहोत. आपली रीती रिवाज संस्कृती परंपरा ही एकूच आहे. कारण आपण म्हणजे गटक्यावर पाणी भरतो लग्नाला, त्यापासून तर सगळे परंपरा आपल्या सगळ्यांच्या एकच आहेत. आणि इथे सुदर्शन इथे केव्हाच भानगड झाली नाही, होणार काय भानगड? एकत्र आपण राहतो, एकाच घरात राहतो, एकाच कुटुंबात राहतो, एका विहिरीचं पाणी पितो, जागाही आपल्या एकमेकाला सरहद्दीवरती आहेत. आणि दोघंही या वसईवरती आपले सगळे समाज, आपले स्थानिक समाजात आता आले की वसईवरती मनापासून प्रेम करणार आहेत. वसईचा चांगला विकास झाला पाहिजे, सर्वांगीण विकास झाला पाहिजे, त्यासाठी आपण सगळेच प्रयत्न करणार आहोत. आमच्या स्नेहाताई इथे करतात. पाण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून पंधरा एम एल डी पाणी मंजूर झालं आहे, पण डिस्ट्रीब्युशन लाईनचं काम बाकी आहे, ते आता स्टँड पोस्ट आपण दिले मागे. पण आता घरोघरी नळ, कारण पाणी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने भरपूर पाणी दिलंय. या लाईन टाकण्यासाठी पाचशे कोटी दिले आहेत, पण दुर्दैवाने ज्या लाईन प्रॉपरली टाकायला पाहिजे होत्या इतक्या वर्षात टाकल्या गेल्या नाहीत. टाक्या पंधरा पंधरा अठरा अठरा वर्षापासून आपण रोज बघतो, त्याच्यावरती आता झाडं रुजायला लागली. त्यामुळे त्या टाक्याही आता चालू होतील, पाणीही लोकांना पर्याप्त मात्रा मिळेल. मी स्नेहाताईला आणखीन एक सांगेन, आणि आपण दोघं म्हणून निर्मळ तलावाचं सुशोभीकरण, कारण आमचे सिनियर लोक, ह्या भागाचे सिनियर लोक आहेत, तर संध्याकाळी तलावावरती बघितल्यानंतर त्याला बसायला बरं वाटलं पाहिजे, चांगली झाडं असली पाहिजेत. निर्मळ निर्मळ मंदिराचं जे त्याच्या आजूबाजूला असलेलं चांगलं सुशोभीकरण करता येईल, चर्चच्या बाजूला म्हणजे या देवळाच्या बाजूला सुशोभीकरण कसं करता येईल. आणि सगळ्यात जी होते ती निर्मळ नाक्यावरची ट्रॅफिक, या निर्मळ नाक्यावरची ट्रॅफिक, त्यासाठी मला वाटतं आपल्या सगळ्यांचं जास्त सहकार्य लागेल. काही थोडे कडक निर्णय पण घ्यावे लागतील. थोडा थोड्या लोकांचा राग, रुसवा फुगवा आपल्याला सहन करावा लागेल. पण ट्रॅफिकची समस्या निर्मळ नाक्यावरती बी आले आणि वाघोलीला जायचं आहे का ते, पण वाघोली जातो एक तास जाऊ तर निर्मळ नाक्यावर एक तास करतो तो का हो? हा, एक तास निर्मळ नाक्यावर काय करत होता असा प्रश्न घरी गेल्यावरती बायको विचारते. मी तर भुईगाव माझ्या बहिणीकडे गेलो आणि भुईगाव पंधरा ते अठरा मिनिटात मी घरी पोहोचतो, पण काही वेळेला एक एक दीड दीड तास लागतो. तुम्ही कुठे थांबले रस्त्यामध्ये, हाही प्रश्न पडतो. त्यासाठी आपल्या तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, तुमच्या सहकार्याशिवाय काही होऊ शकत नाही, त्यामुळे तुमचं सहकार्य लागेल, कारण तुम्हीच आमची शक्ती आहात, तुम्हीच आमची एनर्जी आहात, त्यामुळे तुमचं सहकार्य आम्हाला लागेल. ते सहकार्य निश्चितपणे मिळेल. ज्या विश्वासाने तुम्ही आम्हाला मतं दिलेत दोघांना, त्या विश्वासाला आम्ही अजिबात तडा जाऊ देणार नाही. तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे की आमच्या स्नेहाताई, आमचे राजन नाईक हे आमचे आमदार आहेत. आमच्या हातून चुकीचं काम, स्वार्थी काम, अहित होईल असं काम, या लोकांचं अहित कुठलं होईल असं काम निश्चितपणे केव्हाच होणार नाही, असं मी या दोन्ही देवळाच्या साक्षीने सांगतो. फादर धर्मगुरू आहेत, चांगले अभ्यासक आहेत, त्यांच्याही साक्षीने सांगतो. आपण इथे आम्हाला बोलवलं. एकेचाळीस वर्षापासून हे काम करतं मंडळ. मी अनेक वेळा आमदार म्हणून जरी पहिला आलो असलो तरी गणेशजींच्या दर्शनाला मला नेहमी दादा आमचे निमंत्रण देतात आणि तिथे नेहमी यायची संधी मिळते.
आपण आम्हाला बोलवलं दोघांना, आमचा सन्मान केला, आमचा सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि उशिरा आलो, उशिरा येण्याचं कारण ट्रॅफिक. पण ताईच्या घरी गणपती होते, पण यायलाही एक तास लागला असेल कमीत कमी. जे अर्धा तास त्याला अर्धा तास निश्चितपणे तुम्ही लवकर आले असत्या. आणि मला विरारहून यायला दीड तास लागला इथे यायला. दीड तास, जी वीस पंचवीस मिनिटाची ट्रॅफिक दीड तास लागला. मी साडेसहा पावणे सात मध्ये इथे पोहोचलो असतो. त्यामुळे उशिरा आल्याबद्दल आपल्या सर्वांची माफी मागतो. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. गणेश चतुर्थीच्या, गणेश उत्सवाच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.